कौशल्य प्रशिक्षण गेली दहा वर्ष देतो आम्ही परंतु मी जळगावला गेलो होतो काही काम नसल्यामुळे एका टपरीवर चहा प्यायला बसलो तो चहा बनवणारा माणूस अत्यंत चांगल्या पद्धतीने बोलत होता मला न राहून त्याला मी प्रश्न विचारला भाऊ तुमचं शिक्षण किती झाले म्हणजे मी बी ए झालोय मला प्रश्न पडला की बी ए झालेला माणूस चहा बनवतोय तर मी विचारलं तुम्ही बी ए झालात तरी पण म्हणजे टपरी चालवावी लागतो मला तो ते कांदा चिरतो ना तो एम ए झालेला आहे बोलतो म्हणजे अशा पद्धतीने आपल्याकडे कौशल्याला कुठल्याही प्रकारची किंमत नाही भारतीय माणसाचा मेंदू हा अत्यंत तल्लक आहे आणि हा मेंदू बाहेर देशामध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या शोधामध्ये जो अग्रसर असतो परंतु इथं आमच्याकडे त्या मेंदूला कुठल्याही प्रकारची चालना नाही आमच्याकडे फक्त एकच आहे काल जो आमच्या बाजूला सुलेमान राहत होता त्या सुलेमानचं आज मुसलमानामध्ये रूपांतर झालेलं आहे कारण आम्ही त्याला सुलेमान आमच्या गावालाच समजायचो पण आज त्याची जात प्रामुख्याने बोलली जाते कशासाठी थोडंसं काही होतं थोडंसं तर लगेच हिंदू खत्रेम हे सगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये हिंदू आहेत मुसलमान आहेत सगळे एकरूप आहेत बाळासाहेब नेहमी म्हणायचे की जे पाकिस्तानवर प्रेम करणारे मुसलमान आहेत त्यांना मी सोडणार नाही पाकिस्तानवर प्रेम करणारे मुसलमान आहेत एवढा शब्द गाळला जायचा त्या मुसलमानांना मी सोडणारही अशा पद्धतीने ती टीका लोकांवर दाखवायची पण आज तुम्हाला मी अभिमानाने सांगेन की या ठिकाणी बाळ्यावा आपले खासदार झालेले आहेत आम्ही चार मतदारसंघातून शिकस्त केली बाळ्यामाना पुढे न्यायची परंतु बाळ्यावाची विजयाची जी काही पताका आहे ती त्या मुस्लिम समाजाकडे जातंय हे मला कबूल करावं लागेल कारण त्यांच्या संपूर्ण प्रचारामध्ये मी पुढे होतो आणि म्हणून ज्याने काम केलेलं असेल त्याला शाबासकी द्यायला कुठल्याही प्रकारची लाज वाटता कामा नाही अशा पद्धतीने आपण के, काम केलं पाहिजे आपल्याला नवीन महाराष्ट्र घडवायचं आहे कोणी काय केलं आणि कोणी काय केलं नाही हे मला सांगायचं नाही आपल्याला नवीन महाराष्ट्र घडवायचं आहे पुन्हा आघाडीची सत्ता आणायची आहे आघाडीची सत्ता आल्यानंतर जे दोन अडीच वर्ष जे काही मिळाले आघाडीला सत्ता चालवताना जाती दंजांचं प्रमाण तिथे वेळेला काही झालेला नव्हता आज प्रत्येक ठिकाणी जाती विद्वेष पसरला जातो मराठी गुजराती मराठी सिंधी मराठी कानडी अशा प्रकारे भेदभाव केला जातो तर हा भेदभाव आपण गाडला पाहिजे तुमच्या आमच्यासमोर उभा असणारा माणूस हा माणूस म्हणून जगला पाहिजे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की निवडणूक आता मला वाटतं दोन चार पाच दिवसात राहिलेली आहे या चार पाच दिवसामध्ये तुम्ही जे काही के आघाडीने केलेलं काम आहे आता मला पुस्तिका दाखवली ही पुस्तिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा महिलांना सांगा तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात आम्हाला आनंद आहे कारण त्या पंधराशे मधले साडेसातशेचे वाटेकरी पुरुष पण असतो ना तुम्हाला पंधराशे मिळतात आम्हाला आनंद आहे पण जर आमचं आघाडीचं सरकार तुम्ही आणलं तर ऐवजी आम्ही तीन हजार रुपये देऊ पण मला एक गोष्टीची खंत वाटते की आज माझी महिला कुठंच सुरक्षित राहिली नाही माझ्या राजाने म्हटलं होतं की अशीच आमची आई असती सुंदर उपवती आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती म्हणजे महिलांची किंमत त्या राजाच्या नजरेत अशी होती हा एकमेव राजा की ज्याच्या राज्यामध्ये महिला कधी नाचली नाही महिला वाचवण्याचं काम माझ्या राजाने केले आहे आज माझी महिला असुरक्षित आहे शाळेमधली मुलगी असुरक्षित आहे कॉलेजला जाणाऱ्या तरुणही असुरक्षित आहेत शेताच्या बांधा बांधावर फिरणाऱ्या शेतकऱ्यांच्या कन्या असुरक्षित आहेत हे सगळं आपल्याला बदललं पाहिजे माणसामध्ये माणुसकीचं वातावरण आपल्याला रुजवता आलं पाहिजे आणि हे रुजवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीचे हात बळकट केले पाहिजेत बाळामानीचे एक आभार मानले म्हणजे कृतज्ञता व्यक्त केली की सगळ्यात जास्त मला आनंद झाला तो कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मी त्या गोष्टीला झुजवण्यात देतो कारण आजही आमच्या भिवंडीमध्ये कम्युनिस्ट सी पी एम सी पी आय जे काही आहेत हे वाड्या वस्त्यावर फिरताना दिसतात आपले कार्यकर्ते तरी म्हणजे घराघरामध्ये फिरतात पण वाड्या विस्तार वस्त्यांवर फिरतात ज्या घराला छप्पर नाही अशा घरामध्ये सुद्धा उन्हामध्ये बसतात त्यांच्याशी वार्तालाप करतात बोलतात आणि ती क्लिप आम्हाला बघायला पाठवतात हा तुमच्या आमच्या विजयाचा पाया आहे आणि निश्चितपणे आज संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळाचा जो काही माणूस आहे हा माणूस तुमच्याशी जोडलेला आहे हा माणूस आघाडीशी जोडलेला आहे ज्या पद्धतीने आघाडीचं सरकार घालवलं ती घटना ह्या महाराष्ट्रातील माणसाला रुचलेली नाही ज्यावेळेला उद्धवजींनी वर्षा सोडली त्यावेळेला असंख्य माणसं असंख्य महिला ह्या रस्त्याने जाता जाता रडत होत्या उद्या आपल्या एक घरातलं एखादं माणूस गेला तरी आपल्या डोळ्याला पाणी येईल का नाही सांगता येत नाही परंतु एक माणूस मुख्यमंत्री पदावरून उतरला एवढ्या माझ्या माय भगिनी त्यांच्या डोळ्यातून आश्रू जात होते निश्चितपणाने आमची जबाबदारी आहे की त्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत माझी शाळेतले विद्यार्थी सुरक्षित राहिले पाहिजेत पाटील साहेब आपणास विनंती आहे आपण सरकारमध्ये आहात जर मागे पुढे समजा या शाळांचा विषय आला तर शाळा आता बऱ्याचशा प्रमाणात विकायला काढल्यात जे काही ते त्याला गोंडस नाव देतात तर त्या शाळा विकण्याचा डाव आहे मराठी शाळा बंद करण्याचा डाव आहे आणि जर मराठी शाळा बंद झाल्या प्राथमिक शाळा बंद झाल्या तर आमचा हा खेडेगावातला माणूस कुठं त्याला बाहेर शिकण्याची परिस्थिती नाही त्याची आज शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांची कामं आहेत हे सगळे कोठल्या दिश आहेत त्यांच्या गेटपर्यंत जाण्याची सुण्याला जेवढे जा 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 पैसे लागतील तेही आमच्याकडे नाही आहेत आमचा आदिवासी बांधव आहे या कष्टी बांधव आहेत हे खरे म्हणजे यांच्या डोक्यामध्ये अत्यंत कलात्मकता आहे अनेक चांगले चांगले पत्रकार इथे आदिवासी समाजातले आहेत चांगले चित्रकार आहेत चांगले कलावंत आहेत चांगले गायक आहेत एक आपला गायक कोणीतरी बिचारा गेला काय नाव तिथं बाल्या काय हां बाळू सिंगर अत्यंत चांगला होता कुठल्याही प्रकारचं साथ सोबत संगत नसताना सुद्धा चांगल्या पद्धतीने घ्यायचं ही सगळी माणसं आहेत ती जपली पाहिजेत कारण पुढच्या भविष्यामध्ये आप आपल्याला या माणसांच्याबद्दल काही सांगता आलं पाहिजे पाटील साहेबांचं भाषण व्हायचं आहे मी ओघामध्ये जास्त बोलत राहील आणि तो मोह मला आता आवरला पाहिजे म्हणून आजच्या दिवशी सर्वांनी पाटील साहेबांचं भाषण अर्धा तास पावून तास जे काही होईल या अगदी म्हणजे मन शांत करून ऐका आणि त्याच्यातच काहीतरी बोध घेऊन आपण जाऊया आणि पांडुरंग बरोरा आणि भिवंडीमध्ये आमचे माजू घाटाल साहेब हे दोन शिलेदार या मतदारसंघातून तुम तुम्हाला आम्ही देतोय ही हे अभिवचन हो आहे एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो धन्यवाद आ? काय चला चला तिकडे महाविकास आघाडी शहापूर विधानसभा शहापूर विधान मतदारसंघ महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार श्री पांडुरंग महादू बरोसाहेब यांच्या जाहीर प्रचार सभेनिमित्त आज तमाम कार्यकर्ते या ठिकाणी एकटवलेले आहेत कार्यकर्त्यांना विनंती आहे की भोजन केल्याशिवाय पुढे जाऊ नका या ठिकाणी सह्याद्रीचे नेते शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानं प्रेरित झालेले प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्ष माननीय श्री आदरणीय जयंतजी पाटील साहेब संबोधित करतील तमाम कार्यकर्त्यांना साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या मी विनंती आपल्या शाहपूरच्या नगरीमध्ये सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब आपलं मनपूर्वक स्वागत आपल्या या भर उन्हाच्या सभेमध्ये उपस्थित असणारे शिवसेना जिल्हा प्रमुख विश्वासजी थळेसाहेब आपले लोकप्रिय खासदार बाळामामा मात्रे जयवंतजी देशमुख शंकरजी खाडे विद्याताई वेखंडे अविनाश थोरात दिलीप अधिकारी रश्मिताई निमसे कृष्णा भेरे अरुण शेलार कराळेताई अनंता शेलार चंद्रकांत जाधव बाळा घातले देवेंद्र भेरे वैलास पडवळ संजय निमसे नंदकुमार मोगरे मनोज विशे जिल्हा परिषद पंचायत समिती, समितीचे सर्व पदाधिकारी ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सभापती उपसभापती सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व पक्षांचे उपस्थित असणारे काँग्रेस पक्षापासून सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे नेते आणि ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा या ठिकाणी होते ते आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीचे लाडके उमेदवार पांडुरंग महादेव वरोरा आणि आपण सगळे बंधू आणि भगिनीनो आपल्या सर्वांना उद्याच्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र सरकार कोणाचं निवडून आणायचंय याचा निकाल घ्यायचा आहे या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस आणि आमचे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष शेका पक्ष या सगळ्यांनी समाजवादी पक्ष या सगळ्यांनी पाठिंबा दिलेले आमचे उमेदवार म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर पांढरंग बरोबर आज आपल्या सर्वांच्या समोर उभे आहेत मी थोडीशी माहिती घेत होतो मागचे वीस वर्ष काय काय झालं वीस वर्षामध्ये घड्याच्या चिन्हावर जे उभे आहेत त्यांनी वीस वर्ष आमदारकी भोगली पण या मतदारसंघातले अनेक प्रश्न त्यांना सोडवता आले नाहीत चौदा ते एकोणीस आम्ही विरोधी पक्षात असताना पांढरंग बरोरांनी पाणी पुरवठा योजनेसाठी प्रचंड काम केलं बावली प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेत पाणी आरक्षित करण्याचं काम केलं त्याला अजून गती मिळालेली नाही काम चालू आहे पण पाण्याचा आरक्षण जे आहे ते अप्पर वैतरणामधून ज्यावेळी पाणी डायव्हर्ट होणार आहे त्यावेळी आपल्या वाट्याचं पाणी आपल्याला मिळायचं अशी व्यवस्था झालेली आहे मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी वैतरण्याचं पाणी पलीकडं नाशिक जिल्ह्यात देण्याच्यासाठी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी आम्ही तेव्हाच जवळपास शंभर एक कोटी रुपये खर्च करून एक वैतरणेत आणि शेजारच्या मोठ्या तलावात एक भिंत बांधलेली होती बांधायचं काम सुरू होतं ते पूर्ण करून त्यातून पाणी जवळपास आठ नऊ टी एम सी पाणी सोडता येईल अशी व्यवस्था करणारं डिझाईन तयार करून त्याचं चा काम चालू आहे त्यामुळे मित्रांनो बावलीचा पाण्याचा आपला अधिकार हा पांडुरंग बरोरा असताना पासून जो मिळालेला आहे तो शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि पांडुरंग बरोरा यांचं नशीब असं आहे की पाच वर्ष ते आपल्या विधानसभेत नव्हते तरी देखील आता त्या सगळ्या योजनेचं उद्घाटन दीड वर्षानंतर पांडुरंग बरोरा आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं होईल हे पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या वतीनं तुमचं तुम्हाला वचन देतो जवळपास दोनशे सत्त्याण्णव गावपाड्यांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी फार लांब वेळ मागत नाही पाच वर्ष वगैरे हो फक्त दीड वर्ष कारण मला माहिती आहे त्याची प्रगती काय झालेली आहे दीड दोन वर्षामध्ये पाणी आपल्याला पाड्यांच्या पर्यंत पोचवण्याचं काम हे अतिशय प्रभावीपणानं आम्ही करू बऱ्याच योजना आहेत आता क्रीडा संकुल आहे यांच्या काळात मंजूर झालं त्यांच्या काळात काम पुढे गेलं नाही प्रशासकीय इमारत मंजूर आहे इरिगेशनची जागा फक्त महसूल विभागाकडे हस्तांतर करण्याचं काम देखील सध्याच्या असणाऱ्या आमदारांना करता आलं नाही साठी देखील मंजूर आहे पण काम अर्धवट आहे आणि त्यामुळं या भागात अनेक प्रश्न दुर्लक्षित मागच्या पाच वर्षात झाले आता पाच वर्षात दुर्लक्ष झाले पाच वर्ष झोपलेले होते पण मागच्या चार महिन्यात सगळीकडे जाऊन नारळ फोडले मग पाच वर्ष काय झोपा काढत होता का पाच वर्ष जे तुम्हाला करता आलं नाही ते डोळ्यात लोकांच्या धुळफेक करण्यासाठी आता तुम्ही नारळ फोडायला लागला तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार आणि म्हणून मी साधा प्रश्न आहे एमआयडीसीचा एमआयडीसी मंजूर आहे सगळं आहे पण चालणार नाही नवे उद्योग आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न नाही एमआयडीसीच्या साठी आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम नाही आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आता आमदार बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही हेच सांगण्यासाठी आम्ही सगळे आज आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी इथं आलोय महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघात जाऊन आल्यानंतर एक चित्र तयार झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये यंदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार याची आता काळ्या दगडावरची रेग आहे एवढ्या प्रचंड प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांच्या सभांना शरद पवार साहेबांच्या सभांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना लोक आज प्रतिसाद देत आहेत सगळीकडे वेगळे प्रश्न आहे मग हे भारतीय जनता पक्ष जेव्हा धर्मावर जात त्यावेळी लक्षात घ्यायचं यांचा पराभव सुरू झालेला आहे आता ते उत्तर प्रदेश प्रदेशचे मुख्यमंत्री आले आणि काय घोषणा केली तो बटेंगे तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे ह्यांचा उत्तर प्रदेशचा निम्मा उत्तर प्रदेश भिवंडी आणि ठाणे आणि मुंबई आणि पुणे भागात येऊन राहिलेला आहे है। आणि ह्यांचा उत्तर प्रदेश इकडे येऊन राहिलाय आणि बाबा म्हणतोय बटेंगे तो कटेंगे आम्हाला इकडे येऊन शिकवायला लागला की बटेंगे तो कटेंगे महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आम्ही बटेंगे बी नाही काटणी का तो सवाल नाही आता खरं हे अठराव्या शतकातले सगळे उद्योग आहेत हे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांना सामील आहेत हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांचे दोन पक्ष आता त्यांचाही नाही आहे आमचे अजित पवार म्हणतात बटेंगे तो कटेंगे हे आम्हाला मान्य नाही मग त्यांच्यावर गेला कशाला बट्टिंगी तो कटेंगे ही काही नवी गोष्ट नाही तुम्ही कशासाठी त्यांच्याकडे गेला हे महाराष्ट्राला माहिती आहे महाराष्ट्राला ते लपून राहिलेलं नाही आणि फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी आमच्यातली काही लोक तिकडे गेली याच्या पलीकडे तिकडं जाण्यात कोणताही वैचारिक भाव नाही आणि म्हणून आमच्या उद्धव ठाकरे साहेबांचं चाललेलं अतिशय चांगलं सरकार या लोकांनी पाडण्याचं काम केलं उद्धव ठाकरेंच्या सरकारवर एकही डाग नाही उद्धव साहेबांनी जे काम केलं करोनाच्या काळात ते भारतामध्ये त्याची वाखाणण्यासारखी लोकांनी वाखाणलं की सगळ्यात उत्तम काम महाराष्ट्रात करोनाच्या काळात झालं त्यामुळे उद्धवजी जे काम करत होते ते स्वच्छ प्रशासन होतं सर्वांना घेऊन त्यांचं प्रशासन चाललेलं होतं दुर्दैवानं काही लोक पलीकडच्या बाजूला गेली वर्षभरानं दुसराही पक्ष फोडला दोन पक्ष महाराष्ट्रातले मराठी माणसांनी उभा केलेले फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर आता वर्ग झालेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होईल असं चित्र सर्व ठिकाणी दिसायला लागलं आमच्या या मतदारसंघामध्ये आमचा पक्ष फुटला त्यावेळी या ठिकाणी असणारे आमदार देखील तिकडे गेले आता महाराष्ट्रानं निर्णय घेतलेला आहे की गद्दारांना या निवडणुकीत धडा शिकवायचा आणि म्हणून पांडुरंग बरोरांना निवडून देऊन दौलत दरोडांना धडा शिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे उद्याच्या वीस तारखेला तुम्ही तो निकाल घ्याल यात माझ्या मनात शंका नाही प्रश्न अनेक आहेत महागाई प्रचंड वाढली आहे दिवाळी किती महाग झाली हे आमच्या महिला भगिनींना मी सांगायची गरज नाही तेलाचा डबा पाचशे रुपयाने वाढला कोणती वस्तू वाढली नाही प्रचंड महागाई भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्रात आहे दुसऱ्या बाजूने महागाई कमी आहे असं समजून जीएसटी मोठा लावलाय अठ्ठावीस टक्क्यापर्यंत कर आहे जर तुम्ही एखादी साधी दोन चाकी मोटरसायकल घ्यायला गेला तर अठ्ठावीस टक्के कर भरावा लागतो बुलेट एनफील्ड बुलेट एका कार्यकर्त्याने आणली म्हंटले साहेब नारळ फोडा कितीला पावणे तीन लाखाला म्हटले एवढं हो म्हटले साहेब अठ्ठावीस टक्के करच आहे म्हटले आधी सरकारची दन करायची आणि मग आपल्या घरी वस्तू आणायची अशी परिस्थिती आहे पण उद्या बाळामामा मात्र हेलिकॉप्टर विकत घ्यायला गेले जर तरची भाषा टाळका मारतय <laughs> जर गेले यांनी घ्यावं आणि आपण त्यात फिरावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतंय पण समजा बाळ्या मामा मात्रेने हेलिकॉप्टर घेतलं तर बाळ्या मामा मात्रेनं किती कर भरावं लागेल फक्त पाच टक्के या देशामध्ये श्रीमंत माणसांनी काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याला कर कमी आणि दोन चाकी चार चाकी सामान्य मध्यम वर्गीय खरेदी करायला केला तर चोवीस आणि अठ्ठावीस टक्के कर यांनी लावला अवजारावर अवजारावरही प्रचंड कर यांनी जीएसटी लावला एकटा महाराष्ट्र देशामध्ये तीस हजार कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारला दर महिन्याला कर म्हणून भरतो मी जर आकडेवारी बघितली तर दुसऱ्या राज्य दहा टक्के नऊ दहा हजार कोटी नऊ हजार कोटी अकरा हजार कोटी पण महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जे तीस हजार कोटी रुपये एका महिन्याला केंद्र आणि राज्याला भरतं आता एवढा निधी आम्ही जर सरकारच्या तिजोरीत भरत असू तर माझा प्रश्न आहे की केंद्र सरकार महाराष्ट्राला किती देत मित्रांनो परवाचं बजेट बघितलं बाळ्या मामा मात्रे इथं आहेत तर परवाच्या बजेटमध्ये बाळ्या मामा मात्रेंना माहिती आहे की नितीश कुमार बिहार पंचेचाळीस हजार कोटी रुपये चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी पस्तीस काय तीस हजार कोटी आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र सात हजार कोटी रुपये डबल इंजिनचा उपयोगच नाही ना तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता ते दुसरे इंजिन उपयोगातच नाही आता तर म्हणे गाडी महाराष्ट्राची ओढता येईना झाली अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे कारण काय सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला सगळे उद्योग गुजरातला गेले सतरा उद्योग मोठे गुजरातला गेले हिंचवडी मधल्या आय टी कंपन्या गुजरातला आणि बेंगलोरला गेल्या महाराष्ट्रामधले उद्योग महाराष्ट्रात राही ना झालेत का तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्रिकूट जे आहे यांना नरेंद्र मोदींना जाब विचारण्याची ताकद राहिलेली नाही यांना डोळे वर करून असं का असं विचारायची देखील भीती वाटते आज महाराष्ट्रातनं फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला होता दीड लाख नोकऱ्या आपल्या गेल्या काल परवा टाटा एअरबसचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं एकवीस कोटी हजार कोटीचा प्रकल्प बडोद्याच्या जवळ सात आठ हजार पोरांना तिथे नोकऱ्या लागल्या अशा अनेक प्रकल्प आहेत की जे प्रकल्प आमच्या महाराष्ट्रात बाहेर जाताना हे त्रिकूट डोळे उघडे ठेवून बघत राहिलं पण आवाज काढू शकलं नाही कारण ह्या सगळ्यांच्या डोक्यावर टांगत्या तलवारी आहेत दबाव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताची भाषा हे करू शकत नाहीत हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे अडीच वर्षाच्या काळात आमचं बरंच नुकसान यांनी केलेलं आहे मी दोनच आकडेवारी सांगतो एक म्हणजे आमचं दरड उत्पन्न मी राज्याचा अर्थमंत्री होतो नव्याण्णव पासून जवळपास कसाबचा हल्ला झाला त्या नऊ सालापर्यंत या काळामध्ये महाराष्ट्र पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होत्या चौदा सालापर्यंत महाराष्ट्र पंधरा सालापर्यंत महाराष्ट्र तिसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर चौथ्या क्रमांकावर होता आज मात्र महाराष्ट्र दोन हजार सोळा नंतर खाली गेला आणि जे गुजरात आठव्या नवव्या नंबरला होतं ते पहि चौथ्या नंबरला आलं पाचव्या नंबरला आलं गुजरात आमच्यापेक्षा पुढं गेलं आमचं दरडे उत्पन्न कमी झालं याचा अर्थ गुजरातचा माणूस आमच्यापेक्षा श्रीमंत झाला महाराष्ट्रातल्या जनतेने कधीही अशी कल्पना केली नव्हती एवढं छोटस राज्य दरड उत्पन्नात आमच्या पुढे जाईल पण ह्यांच्या काळात गेलं आज देशाच्या सकल उत्पन्नात परवा आकडेवारी जाहीर झाली सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा नेहमी पंधरा साडेपंधरा टक्के असायचा पण पहिल्यांदा इतिहासामध्ये दे। देशाच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा घटला दोन टक्के कमी झाला तेरा टक्क्यावर आला दोन टक्के म्हणजे काही लाख कोटी रुपयाची संपत्ती निर्माण करण्याची आम्ही कमी पडलो असा त्याचा अर्थ आहे आणि म्हणून महाराष्ट्र अधोगतीकडे चाललाय आमच्या पोरांना नोकऱ्या नाहीत आमच्या आया बहिणींची ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं कायदा व सुव्यवस्था आहे त्या पद्धतीनं बदलापूर सारख्या घटना घडल्यावर लक्षात येतं की महाराष्ट्रात कायद्याचं राज्यच नाही महिला असुरक्षित आहेत लहान बालक असुरक्षित आहेत आणि म्हणून हे चित्र महाराष्ट्रातलं बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम केलं पाहिजे आज उद्धवजी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतायत प्रचंड त्यांना प्रतिसाद आहे शरद पवार साहेबांनाही प्रचंड प्रतिसाद आहे चौऱ्याऐंशी वर्षाचा हा नेता दिवसाला सात सात आठ आठ सभा घेतोय काल तासगाव इचलकरंजी चंदगड गडिंगल झाल्यावर अंधार झाला गाडीनं कराडकडे कर जाऊन दहा वाजायच्या आत मग शेवटी व्हिडिओने त्यांनी भाषण पाठवलं आणि लोकांशी संवाद झाला लोक हजर किती होती तर वीस हजार लोक हजर होती सांगण्याचा मतीतार्थ हा की महाराष्ट्रभर यांचं स्वागत व्हायला लागले याचा अडीच वर्षाच्या काळात सरकारने जो अनर्थ केलाय त्याला बदलण्याची मानसिकता महाराष्ट्राची झालेली आहे आपला आशीर्वाद मिळण्याची गरज आहे मी महाविकास आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची आहे तुम्ही काही चिंता करू नका आणि हे सरकार आपलं ज्यावेळी येईल त्यावेळी मला खात्री आहे की हे जे पाच सहा प्रश्न आमच्या पांडुरंग बरोरांनी मांडले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची सगळी ताकद ही पांडुरंग बरोरांच्या मागे लावू तुम्ही सगळ्यांनी आमच्या आम खासदार निवडून देण्यासाठी फार मोठे कष्ट घेतले सर्व पक्षांनी त्यांना मदत केली आज बाळ्यामा मात्रे दिल्लीला पाठवण्याचे कष्ट तुम्ही सगळ्यांनी घेतले त्याच पद्धतीनं पांडुरंग बरोरांना मुंबईला पाठवा महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आपल्याला वचन देतो की आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू बोलण्यासारखं बरंच आहे पण अजून मला मुरबाडला जायचंय विक्रमगडला जायचंय आणि नाशिकला पोचून तुमसरला सभा शेवटची करायची आहे त्यामुळं भंडारा जिल्ह्यात जायचंय त्यामुळं बोलण्याची इच्छा जास्त होती पण वेळेअभावी बोलत नाही मी विश्वास जी थळेनी मतं मांडली त्याचा पूर्णपणाने समर्थन करतो आज स्वर्गीय बरोरा साहेब आहेत स्वर्गीय लोकनेते विठ्ठलराव खाडेसाहेब आहेत किंवा स्वर्गीय खासदार सोनुभाऊ बसवंत साहेब आहेत यांची परंपरा आपल्या या तालुक्याला मतदारसंघाला आहे या थोर व्यक्तींनी या मतदारसंघाला एक वेळण लावलेला आहे आणि मला फार आनंद आहे की शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते पांडुरंग बरोरांच्या विजयासाठी अथक परिश्रम करतायत राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे तर करतायतच करतायत पण आपण सगळ्यांनी एकदा जागा निवडून आणायचं ठरवलं तर काय होतं हे मी बाळ्यामामा मात्रेंच्या निवडणुकीत अनुभव घेतलेला आहे तुम्ही सगळ्यांनी जिद्दीनं काम केलं तर कोणताही गड आपण यशस्वीपणाने जिंकू शकतो तसा पांडुरंग बरुरांच्या मागे आपला आशीर्वाद राहावा एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद या ठिकाणी पक्षप्रवेश आहेत अजित पवार गटातून आपल्या राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटात येत आहेत निखिलजी घोलब दीप गोल निवेद गोडविंदे कुशल भागरे आर्यन गायकर विराज किरकर सर्व युवकांनी यायचं मी नाव घेतो जितेश मोहन तिवरे हर्ष पाटील मतदार माय बापांज दोन मिनिटं या आवाजाकडे लक्ष द्या शहापूर